ह्यो अजून अंगणा धुला कसा व्हायचा तुझा?
अंग धावल्या जागरण केल्या डोले असं होतं.
जा करा बोल, करा बोल जरा. ए
मग साधीवाले आणि तिशा पिकलेली ही नाही रिटर्न.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आणि कोणी सबस्क्राईब नसेल केला तर नक्की जाऊन करा. तर चला आता चाललो आहे गणपती बघायला. तर विघ्नेश संचित गणपती आहेत आणि तसंच धीरज मामा संचित पण तिथं पण जायचं नंतर. आणि प्लस आता पहिलं विघ्नेश संचित आता सकाळ सकाळ वाजल्या साडे अकरा, उठलो पण लेट. आणि आता बघा तयारी बियारी केले मस्त की. तर चला जाऊ आणि त्यांच्या तिथं पाया पडू. मग धीरज मामा तिथं जाऊ, तिथं गणपती विसर्जन पण करायला जायचे आज. आज गणपती दीड दिवसाचे गणपती आज विसर्जन होतील. तर चला जाऊया. चला बाय बाय, नंतरच भेटता. ह्यो अजून अंगणा धुला कसा व्हायचा तुझा?
अंग धावल्या जागरण केल्या डोले असं होतं.
जा करा बोल, करा बोल जरा. ए करा बोल, अंग धुले करा बोल. वाटत ना तुझ्या तोंडावले तर वाटत ना. ए सागर ह्यो अंग धुलो, ह्यो अंग धुले वाटतं का सांग करा. तुला असतं का तुला असतं का तू भाई ब्लॉगर आहे.
मनाला
आणि गणपती बाप्पा
त्याला बर ना स्नॅप नाही. ब्लॉग घेतोय, सांग ना सांग.
जा तुम्ही पण जा आता. अरे जा,
ते मजुरी आहे ना त्याचे.
अजून अंगात नाही धुला. अंग धुले का विचारा घाला.
याला याला ए तू इथे ना, इथे बस ना जरा. तुझा आपण येऊ आपण बस ना.
नाही जात
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू
अरे तू थांब ना, आपण इंटरव्ह्यू घ्या तुझा.
काही इंटरव्ह्यू ना ते आपल्याला जमत नाही आधीच.
इंटरव्ह्यू ना, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घ्या आपण.
इंटरव्ह्यू
विचार विचार सागर विचार.
कृष्णा बैलाचा मालक आहे हा ह्यो.
सिस्टम
अजिबात नाही.
अजिबात ना ना तू
मालक आहे हे काय तिकडे निलू बसले मालक ते आपण ना गावाचे पोरा मालक, आपण मालक ना.
तू हस, तू मेन आहेस. गाव आयो याच्या डायलॉग मारला
विघ्नेश सर का?
मालक आहे सगळे सगळे गावातले आपले पोरं ना मालक.
डायलॉग
पण विघ्नेशला सांगा आधी अंग धुवा सगळी जण.
काय
हो
आज अंग ना धुला पण तो.
अंग नाही धुवलं अजून हो, कवा अंग धुवले तू?
घरात गणपती आहेत,
वाटत नाही अंग धुवले म्हणून.
घरात गणपती.
ना ना असू दे, टाक टाक रे.
ए ए कोण आहे नवरा?
ह्यो रात्रीला रात जिंकले.
नवरा कोण आहे?
होय का? काय बोलतो
हा, रातचे तीन तीन वाजता कोण फोन करील?
ते बोलतो तू.
रात तुमची आता गाडी
चार वाजले, चार.
चार वाजता.
चायचे पत्ते घेत होतो आम्ही.
वड खायला चाललेलो.
वडं खायला ना.
वडा खायला कोण फोन करत?
बघ ना.
मग
बाबा बाबा.
गाडी करलेली.
चल फिरायला जायचं आपल्याला, चल.
चला गाईज, अशी मस्त आले. आणि आई तर डेंजर भाई या आणि त्यांना माझ्या टकले अर्धा अक्का
अरे थंडा बिंडा प्यार तुम्ही संबंध येत ना.
अक्का अक्का संबंध, अक्का संबंध. सरळ सरळ दिसत बघ. नानीनी अर्धा ग्लास दिलता, याने अख्खा ग्लास माझ्या नोतले. मला जेवून जाऊ आणि जेवायला बसलोय. आणि बघा रुद्र सिद्धी आपण बसले अरे. आणि इकडे दीदी बसले. दीदी जेवली पण आवडलं का जेवण झालं. आणि चला आता जेवून घेऊ. बरंच आहे, मी कमीच घेतले. तू काय बघतो? जेवलाच नाही तू? हा काय नाही जेवला? जेवायचा जेवायचा. चला काय जेवून घेऊ, नंतर भेटतो. आणि इथं नैवेद्य बनवायला चालू केले मोदक. मोदक बनवतात मामीसा
मामीचा मोदक बनवतात आणि एक आमची मम्मी आहे.
आणि मम्मी पण आहे. आणि या काही करतच नाही बघा दोघी जणी.
दोघी जणी.
बनवा नंतर कामा येते बनवायला कवा तरी.
शिकून घ्या, शिकून घ्या.
शिकून जायचं आता वर्ष. ती बघा कशी करत मोदक बनवत ती.
मोदक बनवता बा.
चला आता गणपती विसर्जनचा टाइम होईल तर तसा.
इथे ट्रेनिंग चालू आहे.
इथं ट्रेनिंग चालू आहे. ती शिकून घेत पण त्या शिकून नाही घेत. आणि इकडे मामीच आहे. मामी चेहरा लपवत, चेहरा लपवत लागतं मामी. तर चला जाऊ नंतर गणपती विसर्जन करायचंच आहे. आणि इथं मोठे बसलेले बघा दोघा
दहा खरं
कोणी. आणि इथं मामा बसले.
ये या आमचा ढाकण्या.
दहा पाल
चष्मा लागलेला हा.
दहा पायटी मार दहा.
याला ना टीव्ही लागतंय ना मोबाईल लागतंय.
ए बाब्या, तिथे दहा पायटी मारून दाखव.
इथं
खाली खाली.
दिसत नाही, दिसत नाही बघ.
हा, लगेच तो शंभर शंभर रुपये दे.
हम्म इथं इथे
दहा पायटी मरल्यावर बघ, दहा पायटी मरल्यावर शंभर रुपये.
जोरान अशा कोण बी मारे, साहिल बी मारे पाचशे अशा जोरान.
हे बघ अशी अशी जोरात तू मार मग.
हा, अशी जोरान.
मला नाही मारत ना.
आणि इकडं आपले बाप्पा आहेत तसेच.
मला
इकडे बघू नका, पुढे मागे करू नका. ए जा पुढे मागे होत्या ना, इकडे जा ना. तुमची बी टाळा जराशी बारकी. कॅमेरा बघूच नका, तुमच्या तुम्ही नाचा. हे जरा लांब व्हा, लांब.
जा ना तिला येऊन बेकार. हो ना मला. काय तिच्या आईला आपण कोणता खाले का बेंच आवराला?
येते.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
पाहतले अवतारी बळीच्या द्वारा माझा आदेशे सर्व समर्पण केले म्हणून प्रसन्न त्या होते. वामन रूप धरोने
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल.
मोरया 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 मोरया.
फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगात लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला प्रेमाचा पावन ग्रंथ, संपूर्ण जगाला तुझ्या रूपात. मार्गी मोक्षाच्या जरी निघालो, साथ तुझी रे फुला. या मातीचा आकार दिला शिल्पकार तू खरा, संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला. मन सुंदर सुंदर जसा मोगरा सदा फुला अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका, भेदभाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. चला बाप्पा चालले आपले आता, लाडके बाप्पा. जा. चला आता पोचलोय आपण तल्यावर उसागडच्या. आपला गणपती बाप्पा.
गौरी कुमरा चंदनाची कुमकुम केशरा नायक
पाठी अगरबत्ती आहे पाय लागशील लगे बोलशील.
हम्म.
लाव कपडा. अंदर गणपती विसर्जन करायचा.
गणपती बाप्पा
व्हिडिओ काढला सिनेमॅटिक नको असत का
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो रिया. आता लाडके बाप्पांचं विसर्जन होतं आपल्या उसार गणेशचा आपला गणपती विसर्जन होतं तिकडेच. आणि
थांब थांब
मी जाशील तिथपर्यंत हे. ए काय मोबाईल बिबाईल नाही.
थांब थांब ए केतन केतन.
ए या साईडने चल, इकडून मध्ये मार्क बिर्क.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
जा गाणे जा पुढे गेला निघेल ऑटोमॅटिक. ए चेतन आपला पाठ डुबवला काय वाजाना नाही येणार वरती शिष्य मध्ये नाही येणार.
हो येतो येतो ये. पहिला बघता का नाही डुब.
आणि शिव दर्यान कार ठेवते. यो ठेव किशान तुझा. या बाबा इथे आमची फुला सगळी येणच गेली, रांगोळ्यानच गेली.
चला बाप्पांचं विसर्जन झाले आता. आता प्रसाद बनवायला घेतला मस्त की. श्रेयस मम्मा आहे आणि मोठे चंदन मम्मा आहे आणि मस्त टेस्टी प्रसाद एकदम. चला काही आता प्रसाद चालवायला चालू केले, तेव्हाच टेस्टी लागेल ना तो. जावा मिक्स होईल नीट तेव्हाच मजा येईल. हा बाबा बाबा दाखवतो मजा पुरं तुम्हाला.
गुरुंगले सगळे का आपल्या पवत कबाग घरान
हे बघू शकता गाईज,
पवत कबाग तिथं या कबाग
स्पेशल प्रसाद आहे. या लवकर लवकर खायला.
तो नको इथं माझ्या कबाग ना मग साधीवाले आणि तिशा पिकलेली ही नाही रिटर्न. एक बदल
तर गाईज आता प्रसाद रेडी झाले मस्त आहे की. मामानी टेस्ट केले.
जवलीला शेती दो जवलीला एकटी एकटी जवली.
मोठे कसं आले? ठीक झाले. मामा कसं आले?
काम पीठ झालेला आहे आता.
काम फिट का एकदम?
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.